मायफोन या मोबाईल दालनाचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शुभारंभ स्मार्ट टेक्नॉलॉजीतील सर्व प्रोडक्ट्स एकाच छताखाली मिळणार आमदार संग्राम जगताप आज सर्वत्र डिजिटल वर्ड होत चाललेले आहे टेक्नॉलॉजीचा लोकांनी आपल्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे उपयोग करून घेत आहेत अनेक सिक्युरिटीसाठी तसेच व्यवसायात नवनवीन गोष्टीसाठी मोबाईल कंपनी नवे नवे तंत्रज्ञान आपल्याला देत आहे मायफोन या नवीन मोबाईलच्या दालनात आईल्या नगरकारांना चांगली सुविधा मिळेल मोबाईलच्या दुनियेत रोज नवे नवे तंत्रज्ञान अपडेट होत असतात जसे स्मार्ट वर्ड मध्ये सर्व प्रोडक्ट्स एका छताखाली आणण्याचे काम मायफोन टीमने केले आहे असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले अहिल्यानगर मधील टिळक रोड वाडिया पार्क येथील मायफोन या मोबाईल दालनाचा भव्य उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडला यावेळी अॅडव्होकेट महेश तवले अमित सोमावनी ॲडव्होकेट सुधाम वाडेकर किशोर पटेल अभिजित शहा यांची उपस्थिती होती ट्रिळ रोड परिसरामधील आज नवीन व्यावसायिक उपक्रम या ठिकाणी अभिजित शहा यांच्या पुढाकारात आज सुरू झालेला आहे माय फोन या नावाने एक मोठ मोबाईल फोन स्टोर हे त्यांनी नगरकरांच्या सेवेमध्ये आज उपलब्ध केले आहे निश्चितच आपण पाहतो की जसं डिजिटल वर्ल्ड होत चाललेलं आहे टेक्नॉलॉजीचा एक चांगल्या प्रकारे लोक आपल्या व्यवसाय कामाकरता उपयोग करून घेतात अनेक सिक्युरिटीच्या हि असं करता असं मोबाईलचा वापर होतो तशा प्रकारे एक स्मार्ट वर्ल्ड आपण सातत्याने ऐकत असतो तर त्याच्याकरता एक मोबाईलच्या चांगल्या प्रकारच्या सुविधा या देखील उपलब्ध कराव्या लागतात त्याच्याच माध्यमातून सातत्याने नवीन नवीन टेक्नॉलॉजी ही सातत्याने मोबाईल सेक्टरमध्ये येत असताना पाहायला मिळते आणि म्हणून एकाच दुकानामध्ये कुठेतरी माय फोन या नावाने नवीन एक स्टोर उद्घाटन आज त्यांनी अभिजित शाह यांच्या पुढाकार झालेलं आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारची भरावी ते घेतील नवीन ब्रँड त्यांनी डेव्हलप केलेला आहे आणि एका मध्ये अनेक वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल अनेक वेगवेगळ्या व्हरायटीजचे मोबाईल हे आपल्याला एकाच स्टोअरमध्ये आपल्याला मिळणार आहेत आणि त्यांना एक जुना या सगळ्या क्षेत्रामधला अनुभव आहे आणि त्यांनी एक मोठं पाऊल या क्षेत्रामध्ये टाकलेलं आहे मनापासून त्यांना मी या व्यावसायिक उपक्रमाकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आजच आपल्या या नवीन मायफोन शोरूमचं उद्घाटन अहिल्यानगरचे लाडके आमदार संग्राम जगताप यांनी केलेलं आहे तर पूर्ण नगरकारांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी आपल्या या स्टोअरला व्हिजिट करावी आणि आपल्या सर्व मोबाईल बद्दल तुम्हाला चांगली माहिती आणि चांगल्या सुविधा इथे मिळतील धन्यवाद